नमस्कार, ज्योतीज रेसिपी या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. कैरी म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी येतं. कैरीचे कुठलेही पदार्थ असो, कैरीचे लोणचे, कैरीचा मुरब्बा, चटणी, कैरीचं गोड लोणचं, काहीही म्हटलं की लगेच खावंसं वाटतं. तर आज आपण असाच एक कैरीचा चटपटीत चटकदार पदार्थ बघणार आहोत. हा कैरीचा मुखवास म्हणून आपण वापर करू शकतो. ह्या कैरी आपण स्टोअर करून एकदा बनवून वर्षभर खाऊ शकतो. तर अगदी चटकदार आणि चटपटीत अशा ह्या कैरी तयार होतात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथं कैरी घेतलेल्या आहेत. या कैरी खूप जास्त आंबट किंवा खूप जास्त गोड अशा नाही आहेत, मीडियम साईजच्या आहेत, आंबट आणि गोड. तर अशाच कैरी आपल्याला इथं मुखवास तयार करण्यासाठी वापरायच्या आहेत. तर या कैरी मी धुवून स्वच्छ पुसून घेतल्या. वर्षभर टिकवायच्या आहेत, त्यामुळे यामध्ये पाण्याचा अंश राहता कामा नये. तर या कैरीची पूर्ण वरची सालं काढून घ्यायची या पद्धतीने. सालं काढल्यानंतर आता कट करून घ्यायची. तर कट करताना ह्या कैरी आपल्याला उभ्या कट करायच्या आहेत, जेणेकरून सुकल्यानंतर ह्या अतिशय आकर्षक दिसतात आणि खातानाही खूप छान लागतात. तर मी कैरी खूप जास्त परिपक्व अशा घेतलेल्या नाही आहेत, कोवळ्याच कैरी वापरत आहे. याच्याही खूप छान सुकवून आपल्याला वर्षभर टिकवता येतं. तर ह्या कैरी आता लांबट आकारामध्ये आपल्याला अशा कट करून घ्यायच्या आहेत, तर जशा मी व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे. आता याच पद्धतीनं मी सगळ्या इथं जे कैरी आहेत, अंदाजे 4 ते 5 कैरी मी इथं घेतलेल्या आहेत. याच पद्धतीनं आता मी सगळ्या कैरी लांबट आकारामध्ये कट करून घेणार आहे. तर या पद्धतीनं मी माझ्या सगळ्या कैरी इथं कट करून घेतलेल्या आहेत. लांबट आकारामध्ये सुकवायलाही सोपं जातं आणि दिसायलाही खूप आकर्षक दिसतात. तर आता या कैरीमध्ये आपण घालून घेणार आहोत ते म्हणजे मसाले. अगदी चटकदार, चटपटीत आणि एकदम तोंडाची चव वाढवणारं, वर्षभर टिकणाऱ्या अशा आपण मुखवास म्हणून कैरी इथं बनवणार आहोत. त्यासाठी आता यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत. तर मी इथं घेतलेले आहे लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं घालू शकता. त्यानंतर मी इथं एकच चम्मच मीठ वापरत आहे, आपलं रोजच्या जेवणातलंच मीठ आहे. त्यानंतर मी इथं 1 चम्मच जिरा पावडर घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे मसाले कमी अधिक करू शकता. त्यानंतर मी इथं 2 ते 2.5 चमचे पिठी साखर वापरत आहे आणि अर्धा चम्मच इथं काळं मीठ वापरलेलं आहे. लाल तिखट आणि मीठ हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तर ह्या मसाले जे घातलेले आहेत हे याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मिक्स झाल्यानंतर मीठ आणि तिखट असल्यामुळे याला लगेच पाणी सुटतं, त्यामुळे आता हे आपल्याला वेळ न वाया घालवता पटकन सुकवून घ्यायचे आहेत.
तर एक ताट घ्यायचं आणि ताटामध्ये असे हे थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. तर हे लांब ठेवण्यामागेही कारण काय म्हणजे हे पटकन सुकतात आणि जर एकत्रच तुम्ही सुकवल्या तर ह्या चिटकण्याची भीती असते. म्हणून ह्या ज्या पद्धतीने आता मी ताटामध्ये तुम्हाला दाखवत आहे त्याच पद्धतीने आपल्याला पूर्ण 2 दिवस कडकडीत उन्हात सुकवून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीनं आता 3 ताटामध्ये ह्या कैरी मी सुकवून घेतलेल्या आहेत. तर अशा हे कैरी आता आपल्याला 2 दिवस सुकवायच्या उन्हामध्ये. तर सुकल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशा आपल्या कैरी तयार होतात. तर ह्या 2 दिवस सुकल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशा लांबट आपल्या कैरी इथं सुकलेल्या आहेत आणि अगदी चटपटीत गोड चवीच्या आंबट गोड ह्या कैरी इथं तयार होतात. अगदी 2 दिवस उन्हात सुकवल्यानंतर चटपटीत मुखवास आपला म्हणून आपण इथं वर्षभर याचा वापर करू शकतो आणि आंब्याचा सीझनही गेल्यानंतर आपण ह्या वर्षभर खाऊ शकतो. तर ह्या कैरी स्टोअर करताना एखादा कंटेनर घ्यायचा आणि त्यामध्ये कडकडीत सुकवल्यानंतर ह्या आपण भरून ठेवणार आहोत. तर अशा कंटेनरमध्ये ह्या आपण भरून ठेवू शकतो आणि भरल्यानंतर ह्या वर्षभर आरामात टिकतात. कैरीचं सीझन गेल्यानंतरही आपण हा मुखवास कधीही जेव्हा आपलं मन करेल तेव्हा खाऊ शकतो. तर अशा चटपटीत चवीच्या आपल्या इथं कैरी 2 दिवस उन्हात सुकवल्यानंतर तयार आहेत आणि अशा आपण याला स्टोअर करून ठेवू शकतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.